गुरूविद्या प्रतिष्ठानचे गुरूविद्या आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण समारंभ थाटात संपन्न. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जन्मदिनी शिक्षक दिनाच्या औचित्य साधून गुरुविद्या प्रतिष्ठानचे गुरुविद्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण हॉटेल समृद्धी येथे समारंभ थाटात संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर पुरस्कार वितरण समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष राजशेखर नागनसुरे, माजी गट शिक्षणाधिकारी अक्कलकोट, प्रमुख पाहुणे नरेश बदनुरे, माजी प्राचार्य संगमेश्वर कॉलेज, माजी प्राध्यापक बिराजदार, प्रतिष्ठानचे संस्थापक सोमशेखर भोगडे, अध्यक्ष सातलिंग शटगार, उपाध्यक्ष राजश्री तडकास, सहसचिवा रेणुका हब्बू, कार्याध्यक्षा नमिता थिटे, विजयकुमार भोगडे यांची उपस्थिती होती. सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष राजश्री तटकासे यांनी प्रास्ताविक सादर केले. अध्यक्ष सातलिंग शटगार यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख, स्वागत करून सत्कार केले. पुरस्कारप्राप्त शिक्षक राजकुमार उंबरजे, सिद्धेश्वर उपमुख्याध्यापक, सिद्धेश्वर प्रशाला, नागराज पंडित पाटील, रामलिंगेश्वर प्रशाला तीर्थ, महादेव करे, यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळा मार्डी, रुद्रमणी वैजनाथ स्वामी, सहशिक्षक, करंजकर विद्यालय सोलापूर, श्रीमती मीनाक्षी किरण कुलकर्णी, संगीत शिक्षिका, नुमवी प्राथमिक शाळा, प्रीती अंजुम दिवसे, सहशिक्षिका, मनपा मुलांची मराठी शाळा रामवाडी, शबाना शुकूर जिन्नेदी, सेवानिवृत्त सहशिक्षिका, मनपा प्राथमिक मुलांची शाळा रामवाडी, दत्तात्रय जयहिंद सुतार, शिक्षकेतर कर्मचारी, छत्रपती शिवाजी प्रशाला सोलापूर, शिक्षकेतर कर्मचारी राचय्या इरय्या स्वामी, गेनसिद्ध प्रशाला कुंभारी, आदर्श शाळा पुरस्कार श्री दत्त प्रशाला आणि ज्युनियर कॉलेज सोलापूर, श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर कन्या प्रशाला सोलापूर, शिक्षकेतर कर्मचारी दोन उपक्रम आदर्श शाळांना मान्यवरांच्या शुभहस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. शेवटी आभार प्रदर्शन संस्थापक सोमशेखर जगदेवी इरप्पा भोगडे यांनी केले, तर सूत्रसंचालन सचिवा सौ श्रीदेवी येळमेल्ली यांनी केले.